हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती ही जी आलेली आहे त्या अनुषंगाने ज्या तीन पोस्ट आहेत त्यावर आधारित लघुलेखक या पदाकरिता किती पगार असणार आहे, तो पगार कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत, जेणेकरून आपणाला सर्व कपाती कट केल्यानंतर आपल्या इन हँड सॅलरी किती भेटेल हे तुम्हाला कळेल. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर लक्षात घ्या, त्यापूर्वी जिल्हा न्यायालय भरती याकरिता जर आपण तयारी करत असाल तर आपणाकडे त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान तसेच लघुलेखक, लघुटंकलेखक याकरिता कॉम्प्युटर यावर देखील तुम्हाला क्वेश्चन भेटणार आहेत. त्यासोबत चालू घडामोडी असे एकूण सात हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. तर लक्षात घ्या, ज्या विद्यार्थी मित्रांना या टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने मराठी व्याकरण देखील आपल्या सिलेबसमध्ये आहे, त्यावर आधारित आपणाकडे टॉपिक वाईज क्वेश्चन बँक आहे, त्यासोबत मिक्स टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस रुपये. हे देखील आपण परचेस करू शकता. तर आता लक्षात घ्या, आपण ॲडव्हर्टाईज जर काळजीपूर्वक बघितली असेल तर या ठिकाणी लघुलेखक याकरिता विद्यार्थी मित्रांनो श्रेणी तीन आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक, शिपाई हमाल यांकरिता भरती होत आहे. त्यामध्ये लघुलेखक याकरिता जी वेतन श्रेणी आहे ती आहे एस चौदा. या ठिकाणी तुमचं मे मूळ वेतन दिलं आहे अडोतीस सहाशे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक एस सिक्समध्ये आहे, मूळ वेतन आहे एकोणवीस नऊशे. त्यानंतर शिपाई हमाल एस वनमध्ये आहे, तुमचं जे मूळ वेतन आहे पंधरा हजार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लघुलेखक याकरिता जे सॅलरी कॅल्क्युलेशन आहे ते बघणार आहोत. बाकी पोस्टसाठी तुम्ही इझिली कॅल्क्युलेट करू शकता. तर लघुलेखक याकरिता आपण जर बघितलं तर ते मूळ वेतन आहे अडोतीस हजार सहाशे. तर आपण महागाई भत्ता हे ऐकून असाल, ज्या पद्धतीने महागाई वाढत चालते त्याच पद्धतीने शासनात देखील महागाई वाढत चालते. आधी महागाई भत्ता तुम्हाला बेचाळीस टक्के होता, आता तो बेचाळीसवरून शेहेचाळीस टक्के करण्यात आला आहे. तर हे जे शेहेचाळीस टक्के महागाई भत्ता भेटतो तो असतो मूळ वेतनावर, म्हणजेच अडोतीस हजार सहाशे. तर तुम्हाला महागाई भत्ता भेटतो सतरा हजार सातशे छप्पन्न, म्हणजे अडोतीस हजार सहाशे तुम्हाला भेटणारच आहे. त्यासोबत महागाई भत्ता सतरा हजार सातशे छप्पन्न भेटेल. त्यासोबत घरभाडं जे आहे ते नऊ टक्के भेटतं. नऊ टक्के कोणाच्या, तर मूळ वेतनाच्या. हे जर कॅल्क्युलेशन केलं तर ते येतात तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर. त्यासोबत भविष्य निर्वाह निधी दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत शासन सेवेत त्यांकरिता नॅशनल पेन्शन स्कीम आहे. यामध्ये शासन चौदा टक्के हिस्सा टाकत असतो. चौदा टक्के हा जो टाकतो तो असतो मूळ वेतन अधिक महागाई भत्ता. याचे याचे जर कॅल्क्युलेशन केले तर ते येतात सात हजार आठशे नव्वद. त्यासोबत वाहन भत्ता देखील आपल्याला भेटतो, तो आहे तेराशे पन्नास. या सर्वांची जर ॲडिशन केली, मूळ वेतन अडोतीस हजार सहाशे, महागाई भत्ता सतरा हजार सातशे छप्पन्न, घरभाडे तीन चारशे चौऱ्याहत्तर, भविष्य निर्वाह निधी सात हजार आठशे नव्वद, तसेच वाहन भत्ता तेराशे पन्नास. तर जो तुमचा एकूण पगार आहे, ग्रॉस सॅलरी आहे, तो असणार आहे एकोणसत्तर हजार सत्तर. तर आता आपणाला कपाती बघायच्या आहेत. तर यामध्ये सर्वात पहिल्यांदा जो तुम्हाला चौदा टक्के जो शासनाचा हिस्सा भेटतो तो तुमच्या पगारातून कट होईल, कारण की तो तुम्हाला जेव्हा रिटायर होईल तेव्हा तो तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबत शासन ज्या पद्धतीने चौदा टक्के टाकतेच त्याच पद्धतीने तुमचा स्वहिस्सा दहा टक्के देखील कपात होत असतो, तो आहे पाच हजार सहाशे छत्तीस. त्यानंतर प्रोफेशनल टॅक्स तुमचा कट होतो दर महिन्याला दोनशे रुपये. तर या सर्वांची जर आपण ॲडिशन केली सात हजार आठशे नव्वद पाच हजार सहाशे छत्तीस अधिक दोनशे, तर तुमचे एकूण कपाते आहेत तेरा हजार सातशे पंचवीस ह्या एकूण कपाती होत्या. त्यानंतर तुमचा एकूण पगार एकोणसत्तर हजार सत्तर वजा तुमचे एकूण कपाती तेरा हजार सातशे पंचवीस. त्यानंतर तुमचा जो इन हँड सॅलरी असते ती आहे पंचावन्न हजार तीनशे चौवेचाळीस इतकी तुम्हाला इन हँड सॅलरी भेटणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही कनिष्ठ लिपिक याकरिता देखील स्वतः ट्राय करू शकतात. एकोणीस हजार एकोणीस हजार नऊशेला तुमची इन हँड सॅलरी किती असेल, तुमच्यासाठी होमवर्क आहे, स्वतः ट्राय करा आणि खाली कमेंट करा, बघूया तुम्हाला जमतं की नाही. त्याच पद्धतीने शिपाई आणि हमालसाठी देखील मूळ वेतन पंधरा हजार घेऊन तुम्ही कॅल्क्युलेशन करा आणि खाली कमेंट करा. तसेच आपणाला जिल्हा न्यायालय भरती टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर नक्की घ्या. प्रत्येक जे क्वेश्चन आहे ते क्वालिटी क्वेश्चन घेतलेत, नक्की तुम्हाला फायदा होईल. हे मटेरियल घेतल्यानंतर तुम्हाला बाकी कोणताही तयारी करण्याची, मटेरियल वाचण्याची आवश्यकता राहणार नाही. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.